थांबा.
एक नाही ना, आता तू हिला बोलवलं, मग कसं एकाच फ्रेम मध्ये दोघं घेतो बॅक साईडने तिच्या.
आता इथनं हा हाय हाय करा, इथनं जावा, बाहेर नाही जायचं. हे रस्ता सोडायचं नाही.
ऍक्शन. जा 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 जा, थांबू नको. चल पुढं. कट. थांबा, थांब, तिथंच थांब.
लावा ते.
या इकडे दाजी.
ते घेतली आम्ही. तुम्ही लावा.
हो हो, झालं, 2 मिनिट.
दाजी सोडा इकडून पटकन जा, लगेच मागं बाजूला सारखा. Rolling action.
सगळे
इथं आम्हाला याड लागलंय म्हणून इथं आलोय.
का
तुझ्यामुळे तुझ्यामुळे
जेवायलाय का?
नाही,
का करता तुम्ही सगळे तर?
काम चालू आहे.
ते काय
कॅमेरा.
कशासाठी?
ती तार जोडायची आम्हाला.
माझा फोटो घ्या की एक.
खाली अरे शफीक.
सीन करू आता. ऐका ऐका, हसू नको, खरंच करू. तुला घरी धुवून काढू. चल.
होय, इथं मोटर चालू करू.
नाही, पहिला सीन, पहिला सीन, पहिला सीन, चल.
पहिला सीन धीरे, एक घाल पडते, नाटक करू नको.
कमान.
जाताना काय भिजत जायचं आहे पाहिजे.
काय तुझं नाही, घाल तू.
ए पिल्ल्या,
नाही काय.
सायकल बाहेर घे.
हा हा हा, राईट.
तुला धावतो रे आमऱ्या, थांब येऊ दे मला माघारी परत.
थापणार मी, फुल कॉमेडी करा मी सीन भाई आपल्याला. पर्दे न डालो हमें जीने दो, ए हुस्न वालो, हमें जीने दो, ए हुस्न वालो. काली काली जुल्फों से फंदे न डालो, काली जुल्फों से फंदे न डालो, हमें जिंदा रहने दो, ये हुस्न वालो, हमें जिंदा रहने दो, जिंदा रहने दो, ये हुस्न वालो. चलो चलो, कुठे चप्पल त्याला होतंय होय. चला. जिंदा रहने दो.
अरे इथं चपातीला तेल नाही घरात.
मग आम्ही भाकरी बर खाऊ.
कुठं चाललाय पोपटावनी?
पोपट नाही ग अख्खे, रागू रागू. आणि ह्यो रागू चाललाय आपल्या महिन्याला भेटायला, कळलं का? आणि अख्खे तुला जेवढं काम दिलंय तेवढंच काम कर. आपलं काम काय दिलंय? भांडी घासायचं तर भांडीच घासायची, नाळीपणा करायचा नाही, कळलं का? कळलं? ग, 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 ग.
ऍक्शन.
काली जुल्फों से, काली जुल्फों से फंदे न डालो, हमें जिंदा रहने दो, ए हुस्न वालो, हमें जिंदा रहने दो, ए हुस्न वालो, काली जुल्फों से फंदे न डालो, काली जुल्फों से फंदे न डालो.
ए पोपट्या, तुला आई बहिणी आहे का नाही तर काळ्या तोंडाच्या? ए पोपट्या.
ला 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 ला. हमें जिंदा रहने दो, हमें जिंदा रहने दो ए हुस्न वालो, हमें जिंदा रहने दो ए हुस्न वालो, काली जुल्फों से ला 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 ला.
अरे तुझ्या घरी आया बहिणी आहेत का नाही ते पोपट्या?
आयो.
तुझ्या किरीटचा बांबू मोडला तुझ्या.
कुठे आहे रे तू?
रेडी, रोलिंग, ऍक्शन.
शेठ, 2% राहू दे लक्षात. ज्याचा नाही आत्या पत्त्या त्याच नाव
दत्त्या.
धने.
बोला की शेठ.
एवढा व्यवहार होऊन दे रे.
बर.
थारच काढतो नवीन.
आणि मला?
तुला तुला घेतो की 20-30 हजार रुपयाची लोन ना. अरे दोस्ता, नको नाराज हो, येतो चल तुला पण बुलेट होऊन दे. खर्च हाय आपल्या घरचं. बाबने.
कुणाला?
काय रे बाबने? बर बर, आलो.
हो हो, कट. Rolling, action. Action.
पडलो असता आता. का अक्का जाणार ना तुम्ही? हा, थांबा, ऐकू येईल नाही. शेवटचा डायलॉग ह्याला द्या. जरा काहीतरी काम धंदा कर आणि स्वतःच्या लग्नाचं बघ, मला शिकवायला लागलाय. होय पुढं.
इन आउट आपल्याला महत्वाचं आहे. रेडी, चलो.
शेवटचा डायलॉग, हा. तोंड पाडायचं.
Rolling, Rolling, action.
हा. तुम्ही पुढं जाऊच नका. थांबा, कट आहे ना? कामा धंदा स्वतःच्या, जरा काम धंद्याचं बघ, स्वतःच्या लग्नाचं बघ, मला शिकवायला लागलाय पोपट पंच कुठला. अरे हायपर द्या. तर आता तुम्ही रागाने जा आणि शेवटचा पोपट पंच काय म्हणायचे म्हणा, पण शेवटी पोपट. स्वतःच्या काम धंद्याचं बघ, स्वतःच्या लग्नाचं बघ, मला शिकवायला लागलाय पोपट पंची कुठला. होय पुढे.
Normal session fast main dialogue काहीतरी हा ना सोपा खेळ नाही.
काली जुल्फे,
अरे कुठं चाललाय?
काली काली जुल्फे.
अरे घरात चपातीला तेल नाही, कुठं चाललाय हुसकत?
चपातीला तेल नाही, मग मी भाकरी पण खाई. ला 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 ला.
कुठं चाललाय पोपटासारखा?
घेतलेलं तिनं
व्यवस्थित झालं.
काय तुझा मजनू मित्र? हा कुठं आहे? हा? हा? कुठं आहे? कुठं आहे? हा? कुठं आहे? बोलव त्याला, बोलव तुझा मजनू मित्राला बोलव.
अजून तुला सोडणार नाही.
झालं, ओके.
अरे सोड त्याला, धर ह्याला. अरे घे डायलॉगची गरज आहे का?
कॅन्सल
बॉल आहे तो.
कॅन्सल करूया, पुन्हा टेक घेऊया.
आधी थांब, ऋषी थांबला तिथं मी पकडणार आहे.
ए बांगड्या बरं बांगड्या, तुला एक पोरगी सापडा ना.
चेक करा, आम्ही आलोय का?
शफीक राईटला.
राईट को तेरे तेरे राईट.
बस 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 बस. सर तुम्ही हाईट द्या राईटला. Okay, rolling.
या शेठ, या बांधापासून तर या बांधापर्यंत एवढा प्लॉट आहे. पलीकडं वाडा आहे, पलीकडं अख्खा गुराला आहे.
का रे पिंटे, काय आलं?
एका तिकडे गेलतो, गॅरेज बंद, तू इकडं.
अरे उठायला उशीर झाला म्हणून गॅरेजला जायला उशीर झाला. बोल की.
तुला मला काहीतरी आमरा सांगायचंय.
हा बोल की.
मला वाटतं ते दत्तच.
यार
आम्ही चाललोय इकडं, काय म्हणतात त्याला, पेरायला चाललो, पेरायला आम्ही.
घे ना.
इकडे इकडे. अरे तूच पिंट्या. अरे आता कुठं पळणार? कुठं
मी काय केलं? मला का मारतोय?
पळणार? हा कुठं कुठं?
मी काय केलं?
इकडे इकडे.
दत्त पण दिसतोय, आंबऱ्या पण नाही.
पिंट्या, कानात काय घातलं का नाही तुझ्या इथं तुझ्या? कुठं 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 आता कुठं पळणार? हा कुठं?
अरे जाऊ दे मला, मी काय केलंय?
हा हा पळणार?
मी काय केलं? मला का मारतोयस?
हा कुठं कुठं?
मी काय केलं?
हा हा काय कुठं कुठं आहे तुझा मजनू मित्र?
अरे मी काय केलंय? मला का मारतोयस तू?
हा कुठं आहे? हा हा कुठं आहे? कुठं आहे? हा कुठं आहे? बोलव त्याला, बोलव तुझ्या मजनू मित्राला बोलव.
आमऱ्या तुला सोडणार नाही.
हा तुझ्या तर इथं.
अरे सोड आमऱ्या, आमऱ्या सोडणार नाही तुझं. आमऱ्या तुला सोडणार नाही. आमऱ्या तुला सोडणार नाही. मला नाव सांगणार आमऱ्या तुझं.
हा काय काय आवाज?
माझा दोस्त मार.
बाहेर आहे, हा? बाहेर आहे? हा बाहेर बाहेर आहे का?
तुडाव तुडाव, लय मस्ती आमरे बरोबर फिरतो का काय? हा मार मार अजून मार.
सोप्पा आहे का? हा माझा आवाज टाळतोय, सोप्पा आहे का?
अरे मी काय केलंय?
चल what what.
जाऊ दे की, अरे जाऊ दे की, अरे बाहेर पडतो, जाऊ दे की, अरे जाऊ दे की,
काय हे शोध. हा
अरे जाऊ दे की,
चल ऐकलं तुझ्या. हा
ए, बाबने, अरे बस झालं, अरे मारून टाकशील त्याला, एवढी सजीव त्याचा. ये इकडे.
अरे जाऊ दे की.
हा
माझा मित्र म्हणून मला मारतोय.
ए आवाज नाही. हा इथनं पुढं जर नादाला लागला तोडीन.
दत्त्या बॉनेटवर बसलेला आहे आणि तुमचं चाललंय, तुम्ही बघताय मारामारी चालली पुढं, तो मारतोय त्यांना, बरोबर? मजा घ्या तुम्ही दोघं सीन. बाबा ते हां मग बास. मी म्हणणार.
सीन दिलाय घड्यानी. सगळे आर्टिस्ट थकलेले, दुपारची वेळ आहे, सगळ्यांना जोरदार भूक लागलेली आहे. पण हा जो क्लायमॅक्सचा सीन आहे तो शूट करणं गरजेचं आहे. 2 दिवस झाले सीन चाललाय. DOP आमचे थकलेत, शिवाय ॲक्ट पण करतात. तुम्ही बघू शकता बाकीचे सगळे आर्टिस्ट थकलेले आहेत, विलन मागे उभे, सगळ्यांना भूक लागले, पण काही पर्याय नाही. आणि कारण जे काम करायचं आहे ते क्वालिटीज करायचे. तुम्ही जरा आर्टिस्ट लोकांना दाखवा, वाडा पण दाखवा आमचा इथला.
हे आमचे प्रोडक्शन मॅनेजर शफीक सर. ह्या मॅम आल्यात. तुम्ही कुठून आला मॅम?
उस्मानाबाद. बघा त्या मॅम, तुम्ही कुठून आलाय?
काय रे भाऊ.
हे बघा, हे तर बघा अगदी मुंबई, CBD Belapur via मार्गे सोलापूर.
आणि अशा प्रकारे आमचं शूट चाललेलं आहे आणि फक्त एक व्यक्ती राहिलेली आहे, त्यांना दाखवतो आम्ही जे भरपूर काम करतात आर्टचं आणि त्यांनी खूप खूप मेहनत घेतलेली आहे.
आता नमस्कार,
हे बघा, ते पोपटराव उर्फ पेंट्या.
thank you.
आणि ही जी गाडी आहे, थार गाडी वापरलेली आहे.
फारच लांबून गाडी आली ही.
हो, मेंबर आहेत या इथले आपले, त्यांनी आपल्याला ही गाडी अवेलेबल करून दिली आणि खूप छान पद्धतीने गावकऱ्यांनी सहकार्य केले. भेटूया या चित्रपटाच्या.
ही आहे थार, कारण खूप आली लांबून फार. हे आमच्या सिनेमाचे प्रमुख पात्र दत्ता भाऊ उर्फ डॅनी सर.
बघा काय झालंय इथं. हे टीम.
फायनली आमचा क्लायमॅक्स सीन झालेला आहे शूट. आम्ही सकाळी 11 वाजल्यापासून आता किती वाजले?
4.
3, 4, 4 वाजेपर्यंत आम्ही 4-5 तास क्लायमॅक्स सीन घेतलेला आहे. एवढ्या उन्हामध्ये रेल्वेच्या ट्रॅकवरती फायनली सीन आमचा कंप्लीट झालेला आहे. सो आता आमचा आता लंच ब्रेक झालाय. सो आता आम्ही जातोय. Bye bye. पूर्ण कसं ठीक
हो, आता हे आता फक्त पाय आहे ना, हे बघ हे. हा
ओके, धडपडत.
पाय उठलं पाहिजे.
ठीक आहे.
कुठं आहे रे तू? पैसे देणार होता ना आज? काय आलं? कधी मेल्यावर? हा.
बघू बघू. ए कोंड्या, 4 दिवसाची बोली होती. शनिवार राहू दे, रविवार येते आणि पूर्ण घेतल्याशिवाय जाणार नाही.
इग्नोर करू. सपने आमला बरं, आमल्या आमऱ्या बरं चालतोय तुला.
आमरा बरं गोड लागतोय तुला.
हा, आणि मी
मी काय टोचतोय होय स्वीट
बुलेट चालू करा. त्या पोरी ऐकून निघून गेलं. कट सीन संपला. फक्त ह्याचं काय घ्या, आल्या बारक्याला छेडा.
ए कुठं कुठं चालला माझ्या स्वप्न?
ए हिरो, हा कुठं चालला माझ्या सपनीला घेऊन?
डायरेक्ट झाला का?
आई आल्या आल्या घे ना. कुठं चालला माझ्या स्वप्नीला घेऊन? आम्ही बाजारात आलो या. मन
काय बोलणार तू?
नमुंडीला येऊ. चल एवढा, आणि त्यानंतर पुढचं. ए सपने.
ए बाबने, बांगड्या बर बांगडे.
पहिला स्वतःच आक्रोश पाहिजे, परत आईच सांत्वन पाहिजे, मग लास्टला बदल्याची भावना पाहिजे, बरोबर आहे का नाही?
बरोबर. ग्राफ असा.
हा हा, स्टार्ट.
हो, I I, अगं आग कशी लागली ग? आय, आग कशी लागली? कुणी लावली? तू कुठं होती? तू घरात होती का बाहेर होती? अरे पोरा, मी घरातनं बाहेर आली ना आग लागली. कस काय ग? तुला काय झालं नाही ना? बघू कुठं भाजलं तर नाही की? अगं आणि घरातल्या वस्तू ग? I I, तू काळजी करू नको, तू शांत राहा, तू शांत राहा. ज्यांनी आग लावली आहे आपल्या घराला त्याच्या वंशाचा दिवा सुद्धा ठेवणार नाही मी. आज जर ठेवला तर मी तुझ्या पोटचा नाही म्हणून समज. आणि जर माझ्या आडवं कुणी आलं, असा बी चिरतो ना असा बी चिरतो. हे अवलाद तुझ्या पोटची आहे. आय ध्यानात ठेवू, रड नको. गप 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 गप, तू गप. त्याचा नाही जर तिन्ही सांजपर्यंत सुपडा साफ केला तर मला वंट्याकच म्हणू नको तू.
आग दुसऱ्या नाही.
तात्या, मला हे लग्न नाही करायचं.
काय?
तात्या, मला शिकायचं अजून.
सपने, असलं काही बोलू नको. तुला लग्न करावं लागल. अगं मी पाहुण्यांनी सबूत दिलाय. अगं माझी काय गावात आबरू घालवती का?
ए दत्त्या, आधी तोंड बघ तुझ्या आरशात. गावात कोणी तुला कुत्रा तरी विचारतं का रे? आलाय मोठा प्रेम करणारा. आयुष्य सगळं हे धाकात जायचं आहे ग पोरे.
कोंड्याला बोला बाहेर.
तेच म्हणती, कोंड्याचा पैसा गेला.
अरे बापने, बांगड्या बर बांगड्या.
काम झालंय.
मुली पटवणं आणि त्यांच्यावर खरं प्रेम करणं यात फरक आहे.
तर लक्षात ठेव, तुझा बाप माझ्याकडं गाणे कळालं का?
तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती.
लागल का मासा गळाला?
तुला दम नव्हता ना, मग तुझ्या नादाला लागायच नव्हतं पाहिजे होतं.
आमच्या म्हणतात सपनेवाला मला चॅलेंज करू नको.
संगे, हे गिरण कवा सुटणार ग?